Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अन्नपदार्थांमध्ये भेसळ करून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या व्यावसायिकांना आज औषध विभागाने चांगलीच चपराक लगावली असल्याचे दिसते आहे. अन्न औषध प्रशासनाकडून दिनांक 11 जुलै रोजी सिन्नर MIDC सापळा रचून एका दूध व दुग्धजन्य पदार्थ तयार करणाऱ्या Yashasvi Milk and Milk Product, Musalgaon MIDC, Sinnar या ठिकाणी छापा मारून भेसळयुक्त पनीरचे उत्पादन आढळले आहे. अन्न औषध प्रशासनाच्या अधिकारी सुवर्णा महाजन यांनी सदर कारखान्याची मानके कायद्याअंतर्गत सखोल तपासणी केली असता त्या ठिकाणी पनीर बनवताना रिफाईंड पामोतेल, परमिट पावडर यासारख्या भेसळकारी पदार्थांचा वापर करताना आढळल्याने उत्पादित पनीरचा एकूण 314 किलोचा किंमत रुपये 53,380 इतका माल घेऊन जप्त केला आहे. तसेच पामोतेल व तेलयुक्त भेसळ पदार्थ ते देखील जप्त केले आहेत. तसेच हे पदार्थ मानवी सेवनात जाऊ नये याकरिता तात्काळ नष्ट करण्यात आले आहेत. सदरची कारवाई सहाय्यक आयुक्त नाशिक विभाग शैलेश आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली उदयदत्त लोहेकर, अविनाश दाभाडे, सुवर्णा महाजन, योगेश देशमुख, विकास विस्पुते साबळे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडले आहे. तसेच घेतलेले नमुने अन्न चाचणी प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले असून अहवाल अद्याप प्रलंबित असून ते अहवाल प्राप्त होताच संबंधितांवर या कार्यालयामार्फत पुढील कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.